कार्यक्रम चालूच राहील. ते त्याच्यात कोणीही मला अडवू शकत नाही. यांना मला पुढे करून मनूला माझ्या मागे लपवण्याचं काम सुरू आहे, ते होऊ देणार नाही.
जितेंद्र आव्हाडांना अटक झाली पाहिजे, त्यांचा राजीनामा घ्या असे देखील आता मागणी होते. का वाटतं एकंदरीत
घ्या ना, माझा कोणाचा कोणाचा राजीनामा पाहिजे, कुठला राजीनामा पाहिजे?
आमदारकीचा राजीनामा द्या असं मनीषा कायंदे, आमदार मनीषा कायंदे म्हणाले.
कोण म्हणतोय? कोण मनीषा दे? मनीषा कायंदे. अच्छा, त्यांना बोलू द्या ना. त्यांना कायद्याची किती त्यांना कायद्याची किती माहिती आहे मला माहित नाही.
राष्ट्रवादीकडनं देखील राष्ट्रवादी राष्ट्रवादीकडनं देखील मागणी होते की
राष्ट्रवादी भुजबळ साहेब माझ्या मागे उभे राहिले हो, भुजबळ साहेब.
सर, भुजबळ साहेबांनी आपली पाठराखण केली आहे, काय सांगाल?
तेच बहुजनांची समाज व्यवस्था ज्यांना व्यवस्थित समजते ते भुजबळ साहेब माझ्या मागे उभे आहेत. बाकीच्यांची मला
ऑफिस स्टाफ होता पण आंदोलनामध्ये सगळं आम्ही जबरदस्ती.
का वाटतं अभ्यासक्रमामध्ये मनो हा जो श्लोक येणं
त्याच्यावरती बोला ना, त्याच्यावरती बोला. जितेंद्र आव्हाड झाला ना, गुन्हा दाखल झाला, हे केलं ते केलं, एवढं राज्यभर तुम्ही सगळे केले, राज्यभर मनूचे पुतळे जाळून दाखवा ना.
तुम्ही प्रसिद्धीसाठी हे करताय असं अजित पवार गटाकडून सांगण्यात येतं की.
अजित पवार गट कोण आहे मला माहित नाही.
त्याचा परिणाम काय होऊ शकतो या पुस्तकात जर म्हणून?
ह्या पुस्तकात जर मनूंचे श्लोक आले तर ह्याचा अर्थ मनुस्मृतीचा या महाराष्ट्रामध्ये प्रवेश सुरू झाला. ज्या महाराष्ट्रामध्येच मनुस्मृतीला आडवं पाडण्यात आलं, ज्या महाराष्ट्रामध्ये त्याचं दहन करण्यात आलं आणि ते दहन करून नंतर संविधान लिहिलं आणि मनुस्मृती कायमची संपवली. हे इथे महाराष्ट्रामध्ये एक वर्ग होता जो एकोणीसशे पन्नास साली म्हणाला होता की आम्ही हे संविधान मानत नाही, कारण का आमचं संविधान मनुस्मृती आहे. स्त्री ही वासनेने भरलेली आहे, स्त्रीला कायम कामवासना असतात, तिच्या डोळ्यात वासना असते, असं म्हणणारं संविधान आम्हाला नको आहे. स्त्रियांचा इतका अपमान, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, समाजामध्ये चार व्यवस्था निर्माण करून जातीद्वेष निर्माण करणं हे हे कामच नाही आहे कोणाचं. माणसाला माणसाप्रमाणे जगू दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबरोबर कोण कोण होते त्याचा तुम्ही विचार करा. सगळे सवर्ण, उच्च सवर्ण त्यांच्याबरोबर होते. सुरबानामा टिपणीस हे जे तिथले नगराध्यक्ष होते यांचे वय अठ्ठावीस होतं जेव्हा त्यांनी त्यांना बोलवलं. बाबासाहेबांचं वय अडतीस होतं. त्यांच्या घरावरती बहिष्कार टाकण्यात आले, त्यांना त्यांच्या घरावरती हल्ले झाले, त्यांची घरं पेटवण्यात आली, पण ते मागे हटले नाहीत.
सर, तुमचं यानंतर पवार साहेबांशी काय बोलणं झालं का?
माझं कोणाशीही काहीही बोलणं झालेलं नाही, कारण मी माफी मागितल्यानंतर कोणाशी बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली.
आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. नाही तर पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं. माफी मागितली. काय
सर, सकाळी
सर, भुजबळांनी तुम्हाला पा- पा- तुमची पाठराखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका.
टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या. मी कुठं काय म्हणतोय, मला कशाचाही नाकार नाही आहे, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहणार. माझा लढा हा मनुविरुद्ध मनुवादाविरुद्ध आहे. माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाही आहे. माझा वडा लढा हा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाहीये. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनूचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे आणि maharashtra ला, maharashtra तल्या बहुजनांना मनूने काय केलंय हे प्रत्येकाला माहिती आहे. उलट बरं झालं सगळे चेहरेच उघडे पडले.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, अ, कल जिस तरीके से।
जरा एक मिनिट रुक ना.
विचार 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 हा सर, आज संपूर्ण maharashtra त तुमच्या विरोधात आंदोलन होत आहे, मात्र तुमच्या घराबाहेर म्हणावी तितकी सिक्युरिटी जी आहे ती दिसत नाही. पोलीस आहेत, मात्र जी सिक्युरिटी हवी असते ती तुमच्या घराच्या
अहो काय खून करणार आहेत का माझा? खून करणार आहे कोणी म्हणून? आणि जर कार्यकर्त्यांना वाटलं असेल की जितेंद्र आव्हाडचा खून करून टाका, I welcome them. मी एका विचारांची लढाई आयुष्यभर लढलोय. जेव्हा भिडे बोल म्हणतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा मनु श्रेष्ठ आहे, तेव्हा कोणीच बोलायला बाहेर येत नाही. तेव्हा मीच आलेलो बाहेर बोलायला. मनूचं श्रेष्ठत्व जेव्हा सांगितलं जातं त्याचा अर्थ काय होतो? कोश्यारी जेव्हा बोलतात की क्या किया होगा बारा तेरा साल के लडकों ने, हे हे काय आहे, तेव्हा कोण बोलायला बाहेर नाही आलं. जेव्हा चंद्रकांत पाटील शिवाजी महाराजांबद्दल बोलले तेव्हा कोणी बोलायला बाहेर नाही आलं. ते महापुरुष नाही आहेत का? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कोणी काय लिहून ठेवलंय ते आता ही काढण्याची वेळ नाही. वेळ आली की मी ते पुस्तकं पण समोर करेन. आम्ही संविधान मानतच नाही असं म्हणणारे कोण होते ते पुस्तक पण मी समोर समोर करेन. आणि मनूचा मनूचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणामध्ये हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, अपमान.
कारण का त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की मानव म्हणून मानवाला जगूच देऊ नये, असंच मनूचं काम आहे, असंच मनूचं लिखाण आहे. आणि त्याच्यातले केसरकर म्हणतात चार दोन श्लोक टाकले तर काय, चांगले श्लोक आहेत, मनू हे चांगले श्लोक लिहू शकतो. हा शोध केसरकरांना कुठनं लागला हे मला काही कळलेलं नाही. केसरकर काय आंबेडकरांपेक्षा दोन पावलं हुशार आहेत की काय, याचा सुद्धा शोध घ्यावा लागेल आता. आणि असं आहे की वातावरण तयार करण्यासाठी आंदोलनं वगैरे केली जातात, त्याचं काय फार मला उलट बरं आहे, बोलायला चान्स मिळाला, सगळे उघड पडले. मनूबद्दल कोणीच बोलत नाही, मला पुढे करून आता मनूला मागे टाकण्याचं काम सुरू झालंय.
पालकांना आणि विद्यार्थ्यांना का आव्हान असेल आव्हाडांकडून?
पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जर त्यांच्या पुस्तकात आलं तर पालकांनी विरोध केला पाहिजे. प्रत्येक पालक, त्याच्यामध्ये एक आई आहे ना, त्या आईला मी दाखवतो की काय लिहिलंय बघा स्त्रियांविषयी, तुम्हाला हे मंजूर आहे का? संस्था चालकांना आम्ही आव्हान करणार आहोत की बघा काय लिहिलंय पुस्तकामध्ये, मनुस्मृती वाचा आणि बघा काय लिहिलंय की एका क्षुद्र स्त्रीने कशी कोणाची सेवा केली पाहिजे. म्हणजे तिला फक्त उपभोगच घेतला पाहिजे तिचा, तिचा बाकी काही कामच नाही आहे. ती पुरुषांना बिघडवण्यासाठीच जन्माला आली आहे. तिच्या डोळ्यात काम वासना असतात, ती शृंगार फक्त पुरुषांना ताब्यात घेण्यासाठीच करते. तुम्हाला सगळ्यांना आया बहिणी आहेत, तुम्हाला मान्य आहेत का मला सांगा? सगळ्यांना आया बहिणी आहेत. ही लढाई विचारांची लढाई आहे. ठीक आहे, माझ्याकडनं काल चूक झाली, आंदोलन झालं, पण आंदोलन करताना मनूविषयी कोणी बोललं नाही, कारण का ह्यांच्यातला मनू मेलेलाच नाहीये, ह्यांच्यातला मनू जागा आहे. आणि मी आज म्हणत नाही, मी नेहमी म्हणत होतो की ज्या ती एखादी तुम्ही ह्यांना सत्ता द्यायला सुरुवात कराल त्या दिवशी मनूचा पुनर्जन्म होईल.
एकीकडे हा एक मुद्दा आहे, दुसरीकडे नागपूरमध्ये बीएच्या एका पेपरमध्ये प्रश्न आला होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य सोळा मार्क आणि हेडगेवार यांचं कार्य चार मार्क.
चार
वीस वीस मार्काला.
वीस मार्काचा पेपर होता, त्यामध्ये दोन प्रश्न विचारले गेले होते.
हे सगळे प्रश्न येणार ना आता. व्यवस्थेमध्ये कोण आलं हे लक्षात घ्या तुम्ही. ना नाझी साम्राज्यामध्ये मुसोलिनीला भेटून आलेला, फॅसिस्ट मुसोलिनीला भेटून आलेले डॉक्टर मुंजे हे त्यांचे आदर्श आहेत. मुसोलिनी आणि हिटलर हे किती क्रूर कर्मा होते हे जगाला माहिती आहेत, पण त्यांना भेटायला कोण गेलं होतं याची माहिती घ्या. तो पण इतिहास शिकवा आता की हिटलर आणि मुसोलिनी कसे चांगले होते.
तर अभिजित पानसेने एक मुद्दा उपस्थित केला की ठाण्यात अनेक ठिकाणी ड्रग्स मिळत आहेत, ड्रग्सचा साठा.
एवढ्या मोठ्या विषयावर बोलताय तर ड्रग्स ड्रग्स मिळत आहे ते तर म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याला काय म्हणजे मोठं आहे, एक तरुण पिढी बर्बाद होते, पण ज्यांनी ड्रग्स रोखायला पाहिजेत ते रोखत नाहीत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल जिस तरीके से आपके ऊपर लगातार आरोप हो रहे हैं, पूरे maharashtra में आंदोलन किए जा रहे हैं, उसको लेकर आपने माफी भी मांगी है, लेकिन क्या आप इसको लेकर किस तरीके से आपकी मांग रही है, क्या आपकी मांग रही है?
क्या मेरे कुछ मांग नहीं है. मैंने जो मनुस्मृति जलाने का कार्यक्रम था वो पूरा कर दिया. वो जब जोश में थे सब, तब एक पोस्टर फाड़ा गया, उसके ऊपर एक छोटा फोटो बाबा साहब का था, उसको ईजा पहुंची, उसके लिए उसी समय उसी समय हमने माफी मांग ली. और आप फेसबुक और ट्विटर पे जाके देखिए, लोगों ने कहा है कि जब माफी मांगी है तब इतना ही बवाल क्यों कर रहे हैं आप? क्योंकि उनको मुझे आगे करके मनु को पीछे छुपाना है. मनु के बारे में जो खुल के बोल रहे हैं, आप मत बोलिए, आपके ऊपर गुना दाखिल हुआ है, आपको हम डाल देंगे, मुझे फांसी चढ़ा दो, जाते जाते मैं भी मनुवाद के खिलाफ ही बोलूंगा. जैसे भगत सिंह ने कहा था कि मुझे आप फांसी दो, लेकिन पुनर्जन्म पे मेरा भरोसा नहीं है, विश्वास नहीं है, लेकिन पुनर्जन्म अगर हुआ और तभी भारत स्वतंत्र नहीं हुआ तो मैं फिर से आपको गोलियां मारूंगा. ये मनुवाद की लड़ाई जो पांच हजार सालों से चालू है, वो बाबा साहब ने सत्तानवे नाइन्टी सेवन इयर्स पहले, सत्तानवे साल पहले मनुस्मृति जलाई थी. मुझे फख्र है कि उसके बाद मैं वहां पहुंचा, कार्यकर्ते वहां पहुंचे, ये था वो था, हम लोग सब ने मिलके ये काम किया. बाबा साहब ऊपर से हमको आशीर्वाद देते होंगे कि तुम्हारे तुमने तुम्हारा फर्ज निभाया. कुछ गलतियां होती है, गलतियां नहीं हुई तो वो आदमी भगवान हो जाएगा. मुझे भगवान नहीं होने का है. गलतियां नहीं करूंगा तो मैं इंसान करके पहचाना ही नहीं जाऊंगा. जब कोशियारी बात करता है ऐसा ऐसा जोर जोर से हाथ दिखा के हमारे सावित्रीबाई फुले और ज्योतिबा फुले के बारे में, तब कोई माफी नहीं मांगने को बोलता है. जब वो शिवाजी महाराज के बारे में बोलते हैं तब कोई माफी मांगने को नहीं बोलता है. जब चंद्रकांत पाटिल शिवाजी महाराज के बारे में बोलते हैं तब कोई बोलता नहीं माफी मांगो करके.
तो ऐसा दूजा भाव मत करो ना. आप मुझे आगे करके मेरा नाम लेके दिन भर आप मनु के बारे में जो maharashtra में अभी चल रहा है उसको पीछे डालना चाहते हो. आपको मालूम नहीं होगा, maharashtra में सत्रह जगह पे आज फिर से मनुस्मृति जलाई गई. अकोला में जलाई गई, जलगांव में जलाई गई, नासिक में जलाई गई, कल्याण में जलाई गई. कई जगहों पे लोगों ने आके बाहर आके मनुस्मृति का दहन किया. कोई डरता थोड़ी है. क्या करेंगे, मार देंगे? मौत के लिए तो हम कभी भी तैयार है यार, सर पे कफन ही बांध के निकले. किसी की हिम्मत थी क्या बोलने की हम दो हमारे बारह? बोला ना मैंने कि कुरान को गलत तरीके से पेश करके ये ऐसी द्वेष निर्माण हो, ऐसी फिल्म बनाई जा रही है. देखो, ऐसे विषय जो समाज को हानिकारक है उसके बारे में नहीं बोलेंगे तो उससे अच्छा है कि हम राजनीति छोड़ दे यार. जो गलत है वो गलत है. मेरी गलती हुई, मैंने माफी मांग ली. अब उनकी जो गलती है उसके बारे में क्या? ये तो मैं नहीं बोला ना, केसरकर बोला ना कि चार श्लोक लिए तो क्या हुए, अच्छे श्लोक है. तो मनु को भी कभी से इनको अच्छे लगने लगे. हमारे एक पत्रकार भगिनी को पूछा गया था, तेरा टिकली किधर है तेरी? आप पूछ सकते हैं क्या किसी महिला को, तो टिकली लगाती कि नहीं लगाती? तेरे लड़की को बोलना जाके, दूसरे के लड़की को बोलने का अधिकार है क्या? तभी कोई नहीं बोला कुछ कि वर्ण व्यवस्था का भाग है. जब ये कहा गया कि मनु तुकाराम और ज्ञानेश्वर से बहुत बड़े हैं, तब किसी ने कुछ नहीं कहा. हम ही लोगों ने चिल्लम चित की, कोश्यारी के खिलाफ हम ही बोले. तो बाबा साहब अंबेडकर है ही बड़े, लेकिन क्या आप महात्मा फुले को नहीं मानते क्या? ज्योतिबा फुले को नहीं मानते क्या? कर्मवीर भाऊराव पाटिल भीख मांग के स्कूल निकालते थे, ऐसे कहने वाले को आप क्या बड़ा मानते हैं क्या? आज कम से कम कुछ नहीं तो कुछ पंद्रह सोलह लाख बच्चे उस स्कूलों में पढ़ रहे हैं, वो भीख मांग के स्कूल तैयार करते थे. शर्म नहीं आती? जिस जमाने में बहुजन पूरा स्कूल से बाहर कर दिया था, पढ़ना लिखना मना था, उस वक्त कर्मवीर भाऊराव पाटिल बाहर आके उन्होंने स्कूलें बनाई, रयत शिक्षा संस्था नाम की संस्था बनाई. आज लाखों करोड़ों लोग उसमें से सीख के आई ए एस बने, I P S बने. आज मंत्रालय में आधी आधे अधिकारी तो शिक्षण संस्था के है, उसके ऊपर बात नहीं करेंगे क्या आप? मनु ने जो स्त्री के बारे में बात किया है उसके बारे में बात करो, चलो आओ विवाद करते हैं सामने सामने, उसके ऊपर बात नहीं करोगे? मैं तो आज मांग कर रहा हूं, मेरी गलती हुई हुई माफी चाहता हूं, लेकिन आज मैं मांग करता हूं, अगर तुम सही में डॉक्टर अंबेडकर को मानते हो तो मनुवाद मनुस्मृति किताब फिर से maharashtra में आएगी नहीं, उसकी प्रिंट की नहीं जाएगी, ये हमसे वादा करो. चलो.
तो प्रकाश आंबेडकर म्हणतात की म- जाळल्याने
सर, छगन भुजबल आपका समर्थन कर रहे हैं, सत्ताधारी पार्टी के मंत्री है, लेकिन एक तरफ दूसरी सत्ताधारी पार्टी के जो नेता है आपका विरोध कर रहे हैं.
देखो, ऐसा है, छगन भुजबल को सामाजिक व्यवस्था समझती है. कल मेरे को जब पूछा था कि आपके साथ कैसा होता है, देखो दो आदमी की मेंटल वेवलेंथ कैसे जुड़ती है. जब कल मुझे चौदह वो जो तालाब है जहां पे अब डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने पानी पिया था, उधर मुझे पूछा गया कि तुम्हारे साथ कौन आ सकता है विरोधी पार्टी से, सत्ताधारी पक्ष से. मैंने एक, एक ही नाम लिया था, छगन भुजबल, क्योंकि उनके साथ रह चुका हूं. भले ही हमें हम अभी अलग अलग हैं, लेकिन उनकी मानसिकता क्या है मैं बराबर जानता हूं.
सर, इस तरफ पुणे में जिस तरीके से घटना है, उसके बाद आपके जो मैटर को सबसे ज्यादा बढ़ाया गया, कहीं ना कहीं मैटर को डाइवर्ट करने का प्रयत्न किया जा रहा है कि आपको
ऐसा है कि पोर्शे में क्या क्या हुआ, किस आदमी ने खून के सैंपल फेंक दिए, उसको किसके किसके फोन आए थे, कमिश्नर को किसके किसके फोन आए थे, ये सब डाइवर्ट करना है. मेरी गलती हुई, बहुत बड़ी गलती हुई, और इनको एक मौका मिल गया सब सबसे दूर हटने का. ऐसा दूर नहीं हट सकते. पूरे maharashtra को मालूम है कमिश्नर को फोन किसने किए, एम एल ए कहां गया है, वो जो मालिक है बाहर के क्या कंस्ट्रक्शन, वो पैसा किसको देता है, करोड़ों में पैसा किसको देता है, सबको मालूम है. सैंपल बदले जाते हैं, सैंपल. ये सरकार के मजाक है. खून रास्ते पे फेंका दिया और दूसरा खून लाके रख दिया वहां पे, डर ही निकल गया. जज को किसने बोला था ये सब, तुम आ, क्या
निबंध लिखा.
निबंध निबंध लिखो, फिर जाके लेफ्ट राइट पुलिस का काम करो. सरकार क्यों नहीं बोल रही उसके ऊपर, जहां जिधर जलगांव में दो बच्चे और एक मां मर्सिडीज के नीचे आ गई और मर गई, उसके ऊपर ये सरकार क्यों नहीं बोल रही है? ठीक है, मेरी गलती हुई, लेकिन मेरी गलती इतनी बढ़ चढ़ के बता करके अपने अपराध छुपाने की कोशिश मत करो. मैंने तो माफी मांग ली और इधर से मांगी, इधर से, और ऐसा भी नहीं किसी ने मुझे कहा, जिधर खड़ा था उधर से ही मैंने माफी मांग ली. मुझे किसी ने कान में आके बोला नहीं माफी मांगो करके. जब दिल से करता हूं ना तब दिल से बात करता हूं. और आपको मालूम है, सभी को बताना चाहता हूं, तीस साल में मैंने जब भी कोई भूमिका ली है, चाहे वो कितनी भी समाज में उससे कितनी भी प्रतिक्रिया आई हो, मैंने कभी भी किसी से भी माफी नहीं मांगी है.
ये पहली बार मैं माफी मांग रहा हूं कि, कि मैंने मेरे बाप का अपमान कर दिया था. मी माझ्या बापाचा अपमान केला होता, माझ्या हातनं माझ्या बापाचा अपमान झाला होता, माझ्या हातनं माझ्या बापाचा फोटो फाडला गेला होता. मला इतकं वाईट वाटत होतं आणि म्हणून मी माफी मागितली. मी आजपर्यंत कुठल्याही घेतलेल्या भूमिकेबद्दल कधीही माफी मागितलेली नाही. और मुझे अगर कोई बोले तो मैं दस बार नहीं सौ बार माफी मांगूंगा, क्योंकि बाप के साथ मेरी गलत कुछ कार्रवाई हुई है तो मुझे उसका दुख जिंदगी भर रहेगा. कल का इतना सुंदर कार्यक्रम हुआ और उसको आखिरी में एक काला डब्बा लग गया.
तर तेच मराठीमध्ये विचारतो की एकूणच जे पोर्शे प्रकरण आहे, त्यामध्ये डॉक्टर तावरे व हे मोठे मोठे ससूनचे डीन वगैरे सगळे समाविष्ट आहेत, मोठे न्यायदानाचे काम करणारे.
ज्या पॉलिटिकल बॅकिंग शिवाय हे होऊ शकतं का? पॉलिटिकल बॅकिंग शिवाय हे होऊ शकतं का? आणि काल कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नव्हता. आम्ही असेच ज्यांची विचारसरणी जुळते ते सगळे जमा झालो. आणि महाडमधले खास करून नागरिक, म्हणजे महाडमधल्या बौद्ध जनसभेने तर जागच्या जागी सांगितलं की जितेंद्र आव्हाडांची कुठलीही चूक नाही, हे अनावधानाने झाले आणि आम्हाला अभिमान आहे की जितेंद्र आव्हाड एकशे ऐंशी किलोमीटर आले आणि पहिला माणूस ज्यांनी या मनुस्मृती विरुद्ध आवाज उठवला. अजून मला काय हवं? ठीक आहे ना, काही जणांना राग आला. तुम्ही फेसबुक ट्विटर बघाल तर ऐंशी नव्वद टक्के लोक, सर्व समाजातली लोक म्हणतात जितेंद्र आव्हाड हे करूच शकत नाहीत, हे अनावधानाने त्यांच्याकडनं झालेलं आहे आणि त्यांनी माफी मागितली, त्याच्याबद्दल एवढं मोठं का करायचं?
म्हणजे पोर्शे प्रकरण
मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही.
पोर्शे प्रकरण दाबण्यासाठी हे.
दाबण्यासाठी हे प्रकरण.
नाही नाही असं आहे की कालपासून आजपर्यंत सगळीकडे फक्त जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, पोर्शे, अगरवाल, टावरे, रक्त, टिंगरे, मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, हे सगळं बाजूला जावं. सोपं एक सोपं काम झालं ना माझ्यामुळे, त्याचं मला जास्त वाईट वाटतंय की इथला जो पॉलिटिकल नेक्सस आहे पुण्यातला, तो पॉलिटिकल नेक्सस ओपन होत असतानाच हे घडलं आणि लगेच सगळ्यांनी उड्या घेतल्या की हे पॉलिटिकल नेक्सस उघडं होऊ नये. श्रीमंतांचं सरकार हे मनुबद्दल बोलत नाहीये, त्याच्यामध्ये पॉलिटिकल नेक्सस कोण होता ते बोलत नाहीये, पण जितेंद्र आव्हाडांनी केवढी चूक केली केली अरे माफी मागितली ना, माफी काही मोठी नाही आहे, ज्या भावना दुखावल्या गेल्या त्या त्याच्यापेक्षा खूप मोठ्या आहेत.
पण तुम्हाला जे करायचं आहे ते लोकांना कळतंय ना. तुम्हाला कोणाला कोणाला माझ्या मागे लपवायचंय, मनूला लपवायचं आहे, अगरवालला लपवायचं आहे, त्या पोरशीला लपवायचं आहे, त्या टावरेला लपवायचं आहे. कारण का टावरेने धमकी दिली आहे, मी सगळ्यांची नावं घेईन ज्यांनी ज्यांनी मला फोन केलाय. याचा अर्थ त्याला फोन आलेत, त्याचा फोन ताब्यात घ्या ना, बघा कोणाचे कोणाचे फोन आलेत. काल ह्याला काल ह्याचा प्रवेश घेतला आणि प्रवेश घेताना याला दम दिला की तुझे काय काय धंदे आम्हाला माहिती आहेत, पोलिसांना सांगून तुला आतमध्ये टाकू, तू जर आमच्याबरोबर आला नाहीस तर. पोलीस तर असे म्हणजे फोन करतायत ते की त्याचे काय पोलीस यांच्या घरचे नोकरच झालेत. आता ह्याचं काय ह्याने काय खून केलेत? हा काय गुंडा आहे? ह्याच्यावर एक गुन्हा आहे. आत्ता आमच्या एका कार्यकर्तीला मारलंय कळव्यामध्ये, पूर्ण सोनं बिनं काढून घेतलंय. ती बिचारी बेशुद्ध पडली. मी तुमच्यासाठी थांबलोय, मी आता तिच्याकडेच चाललोय. हे जे काय सुरू झालंय ना महाराष्ट्रात, हे चांगलं नाहीये. आम्ही इकडून काय बांगड्या घालून बसलेलो नाहीये. झोपड्या कुठे बांधल्या जात आहेत, कुठल्या गुंडांना कुठे आणून ठेवलं जात आहे, सगळं आम्हाला माहिती आहे. जर बाहेरचे गुंड आत्तापासून विधानसभेच्या निवडणुकांसाठी नेऊन ठेवणार असतील तर कळव्यामध्ये आणि मुंबऱ्यामध्ये काय होणार आहे आम्हाला कळतंय. आपण आम्ही पण मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही. हम जिस तालाब में तैर चुके हो उसमें आप उस, उसका पानी भी आपको नहीं मालूम है.
तर सर, प्रकाश आंबेडकर म्हणतायत की तुमचा निषेध केला की मनुस्मृती जाळ्याने मरत नाही तर ते कृतीने संपवावी लागते.
ते मीच सांगतोय की कृतीनीच संपवावी लागेल. त्यांनी हे सगळं बीजेपीला सांगावं की कृतीनी संपवा. आम्ही तर कृतीनी कधीच संपवलंय. आमच्या घरी घरी पुरी घरी घरी एकच मुलगी आहे, तिलाच सगळं आम्ही मानसन्मान देतो. मनूला पहिला कापला आम्ही तिथेच ना. आमच्याकडे हेच नाही आहे, सरंजामशाहीच नाही आहे. आमचा दरवाजा असा उघडा असतो, कोणी यावं कोणीही जावं. तुम्ही सगळे आहात, तुम्हाला कधी विचारलं जातं तुम्हाला प्रवेश देताना काय आहे, कोण आहे, नाव काय आहे, काय विचारलं जातं? आम्ही मनूला कधीच पायाखाली मारून टाकलाय. मनू जिवंत होता कामा नये एवढीच आमची इच्छा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.